नमस्कार, मी गायत्री गौरकार, वर्ग 10वा. मी Shivaji High School Gowari इथे शिकते. दिनांक 20 नोव्हेंबर 2024ला पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहे. तरी आपण सर्वांनी घराबाहेर पडून मतदान केले पाहिजे आणि आपल्या सर्व नातेवाईकांनासुद्धा सांगितले पाहिजे की मतदान करा. आपला देश लोकशाही प्रधान देश आहे आणि आपण योग्य उमेदवार निवडला पाहिजे. सुट्टी आहे म्हणून तुम्ही सर्व घरी राहू नका, तर मतदान करण्यासाठी आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुट्टी दिली आहे, तरी तुम्ही मतदान करा. मतदानाची वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. तरी तुम्ही तुमचा आधार कार्ड घेऊन मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावेत. राज्यघटनेने आपल्याला मतदानाचा अमूल्य अधिकार दिला आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी मत द्यावे. एकही मत वाया गेले नाही पाहिजे याची तुम्ही दक्षता घ्यावी. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
नमस्कार, मी खुशी सिद्धार्थ कासोटे, इयत्ता 9वी. मी Shivaji High School Gowari येथे शिकते. सर्व मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभा निवडणूक आहे, तरी सर्वांनी मतदार करावे. तसेच घरातील एक एक सदस्यांनी, मोठे भाऊ, मोठी बहीण, तसेच आजी आजोबा असेल त्यांनीसुद्धा घराच्या बाहेर निघून वोट द्यावे. लोकशाही मजबूत झाली पाहिजे म्हणून योग्य उमेदवाराला तुम्ही वोट करा. तसेच घरातील व घराच्या आजूबाजू सर्व लोकांना सांगा की वोट करा.
नमस्कार, माझे नाव वैजयंती घनश्याम सातपुते, वर्ग 10वा. 20 तारखेला मतदान करण्यासाठी तुम्ही 7 ते 6 वाजेपर्यंत जा. माझे आई भगिनींनो आणि माझे वडील आणि आजोबा आजी यांनी सगळ्यांना मी नमस्कार करते आणि तुम्ही सगळ्यांनी निवडणूकमध्ये योग्य आमदार निवडून सगळ्यांनी त्यांना वोट करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी दीक्षा ओगलवार, वर्ग 10वा. मी Shivaji High School Gowari इथे शिकत आहे. येत्या 20 तारखेला महाराष्ट्र विधानसभाची निवडणूक आहे, तरी सर्वांनी आपला जो आवडीचा उमेदवार आहे त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावा आणि आपला प्रत्येकाचा मतदानाचा हक्क बजवावा ही सर्वांस आग्रहाची विनंती.